दोन मिनिट ऐका. माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे. अहो, चौकीची भाषा करतो का? माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग. माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग.
जातव्यवस्था, वर्णव्यवस्था, जातीचा गर्व, जातीचा अहंकार किती मोठा असतो. कालपर्यंत जो अन्याय अत्याचार खेडेगावामध्ये होत होता तशाच स्वरूपाचा अन्याय अत्याचार शहरामध्ये देखील होताना आपल्याला दिसत आहे. काल पुण्यामध्ये जी घटना घडली, एका व्यक्तीने बॅटच्या साहाय्याने एका टेम्पोची काच फोडली. वरवरून ही घटना जरी आपल्याला रोड रेंजची वाटत असेल, मात्र याच्यामध्ये जात व्यवस्था लपलेली आहे, याच्यामध्ये जातीवाद लपलेला आहे. त्या गाडीच्या काचेवरती अशोक चक्र होतं, त्या गाडीच्या आतमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती होती. अशोक चक्र आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती बघूनच त्या व्यक्तीने त्या टेम्पोची काच फोडली आणि मोठ्या गर्वाने सांगितलं की माझं नाव सूरज पाटील आहे, काय करायचं ते कर, कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायची किंवा कंप्लेंट द्यायची ती दे, तुझा बाप मोठा की माझा बाप मोठा, हे त्या
दोन मिनिट ऐका. माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे. अहो, चौकीची भाषा करतो का? माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग.
कालच्या घटनेवरून आपल्याला साबित झालेला आहे. नेमका हा प्रकार काय आहे, कसा घडला आणि हा प्रकारामध्ये ज्या व्यक्तीने त्या गाडीची काच फोडली त्याच्यावरती कोणत्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले, जो टेम्पो चालक जो पीडित आहे त्याची गाडीची जी काच फुटलेली आहे त्याला मदत मिळाली की नाही, भरपाई मिळाली की नाही, आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी त्या व्यक्तीची धिंड काढली. मात्र आजपर्यंत किंवा आतापर्यंत या संपूर्ण घटनेमध्ये ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा का आणि कशामुळे दाखल केला नाही यावरती एक दृष्टिक्षेप. <clears throat> आज सकाळी मी एक सोनकांबळे नावाच्या व्यक्तीला फोन केला. हा सोनकांबळे नावाचा व्यक्ती जो टेम्पो चालक आहे त्याचा भाऊ आहे. त्याने सांगितलं की जो टेम्पो चालक आहे त्याचं नाव सोनकांबळे आहे, मूळचे ते नांदेडचे रहिवासी आहेत, नांदेडवरून ते पुण्यामध्ये शिफ्ट झालेले आहे. पुणे या ठिकाणी टेम्पो चालवून किंवा टेम्पोच्या माध्यमातून ते उदरनिर्वाह करतात आणि आपल्या परिवाराचा सांभाळ करतात. काल मगरपट्टा या ठिकाणी ते टेम्पोच्या सहाय्याने आपला माल दुसऱ्या ठिकाणी पोचवत जात होते. त्याचवेळी स्कूल बस मागून येत होती. या स्कूल बसचा मागून त्या टेम्पो चालकाला प्रथमतः धक्का लागला. हा धक्का लागल्याच्या नंतर त्या स्कूल व्हॅन चालकाने टेम्पोच्या पुढे आपली गाडी पार्क केली.
आणि गाडीमधून उतरून गाडीमधून उतरून मागच्या बाजूला असणारा बॅट, जी लाकडी बॅट होती ती काढली. टेम्पो चालकाशी वादविवाद केला, त्याला शिवीगाळ केला आणि टेम्पोच्या काचेवरती साधारणपणे दोन फटके मारले. वरवरून आपल्याला ही घटना नॉर्मल वाटते की याच्यामध्ये जातीयवाद कुठे आहे, याच्यामध्ये जातीसारखं आहे कुठे, मात्र त्या टेम्पोच्या काचेवरती निळ्या रेडियममध्ये अशोक चक्र त्या ठिकाणी चिटकवण्यात आलेलं होतं. त्या नीट जर तुम्ही बारीक निरीक्षण जर केलं तर त्या टेम्पोच्या वरती तीन नावं निळ्या अक्षरामध्ये लिहिण्यात आलेली आहेत आणि त्या काचेच्या आतमध्ये जिथं ड्रायव्हर सीट आहे त्या ड्रायव्हर सीटच्या आतमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती त्या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. या व्यक्तीने प्रथमतः त्या टेम्पोवरती दोन प्रहार केले, ती काच फोडली आणि फोडत फोडल्याच्या नंतर ज्या पद्धतीने गर्वाने जे शब्द उच्चार केले की माझं नाव सूरज पाटील आहे, पाटील म्हणतात मला, कोणत्या पोलिसात किंवा कोणत्या चौकीमध्ये जाऊन तक्रार किंवा कंप्लेंट द्यायची ती दे, तुझा बाप मोठा की माझा बाप मोठा, हा जो ज्या पद्धतीने गर्वाने आणि मोठ्या हिमतीने सांगतोय, हीच खरी मानसिकता जातीयवादाची आहे. त्या व्यक्तीने त्या टेम्पोची काच फक्त आणि फक्त त्या गाडीवरती असणारा अशोक चक्र आणि गाडीमध्ये असणारं तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती बघूनच त्याने त्या प्रकारचं कृत्य केलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. व्हायरल झाल्याच्या नंतर पोलिसांनी आणि जो पीडित व्यक्ती आहे यांनी नोंदवलेल्या तक्रारीवरून ज्या व्यक्तीने ते कृत्य केलं त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं. त्या व्यक्तीवरती, जो आरोपी व्यक्ती आहे त्याच्यावरती अदखलपत्राचे गुन्हे नोंदवण्यात आले. मात्र सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात हे व्हिडिओ व्हायरल झालेले होते, त्याच्यामुळे पोलिसांचा वचप किंवा पोलिसांचा जरब बसावा यासाठी पोलिसांनी त्या व्यक्तीची ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी त्याची गुडघ्यावरती बसून अक्षरशः त्याची धिंड काढली. मात्र ही धिंड काढत असताना त्याच्यावरती फक्त आणि फक्त अदखलपत्र स्वरूपाचे गुन्हे त्यांनी नोंदवलेले आहेत. जो टेम्पो चालक आहे, जो गरीब व्यक्ती आहे, ज्याची या संपूर्ण घटनेमध्ये टेम्पोची काच फुटली, त्याची साधारणपणे प्राइस ही पंधरा हजार रुपये आहे. ही पंधरा हजार रुपये देखील त्या टेम्पो चालकाला आजपर्यंत मिळालेले नाहीत. त्याचबरोबर ही घटना जातीयवादी मानसिकतेमधून घडलेली आहे, त्याच्यामुळे त्या आरोपीवरती ॲट्रॉसिटीसारखी गुन्हा नोंद करणं पोलिसांकडून अपेक्षित होतं, मात्र पोलिसांनी त्या आरोपीवरती ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा नोंद केलेला नाही. मित्रांनो, जातीयवाद, जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था ही किती मोठ्या प्रमाणात आहे हे गेल्या काही घटनेवरून आपल्याला दिसून येत आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असणारे भूषण गवई यांच्यावरती गेल्या काही दिवसापूर्वी एका व्यक्तीने एक वस्तू स्वरूप काहीतरी त्यांच्या खुर्चीवरती फिरकवलं किंवा फिर खुर्चीच्या दिशेने त्यांना फेकून मारण्याचा प्रयत्न केला. भूषण गवई साहेब हे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत. सुप्रीम कोर्टाचं न्यायाधीश हे एवढं मोठं पद आहे की हे पद राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष यांच्या खालोखाल लागणारं पद आहे. भारताच्या संविधानामध्ये तीन स्वतंत्र पिलर ज्याला म्हणतो त्या पिलर आहेत. एक आहे तुमची संसद, दुसरी आहे तुमची न्यायपालिका आणि तिसरं आहे तुमचं कार्यकारी मंडळ. आणि या न्यायपालिकेचे प्रमुख असणारे भूषण गवई यांच्यावरती जर जातीयवादाच्या मानसिकतेमधून जर हल्ला होत असेल तर हा जातीयवादाचा वर्चस्वपणा किती प्रमाणात आहे हे आपल्याला दिसून येतं. दुसरी घटना गेल्या काही दिवसापूर्वी घडली, ते म्हणजे हरियाणाचे ए डी जी पी असणारे पूरन कुमार यांनी सुसाईड केली. साधारणपणे सुसाईड नोटमध्ये त्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे आपल्याला जातीयवादातून छळलं किंवा जातीयवादी मानसिकतेमधून आपल्याला कशा प्रकारचा ते आपल्याला शारीरिक मानसिक त्रास देत होते, या घटनेवरून आपण सुसाईड करत आहोत अशा प्रकारची त्यांनी नोट लिहून सुसाईड केली. विचार करा की ए डी जी पी एवढ्या मोठ्या पदावरती एक व्यक्ती बसलेला आहे, त्यांची पत्नी I S officer आहेत, त्या देखील मोठ्या पदावरती आहेत. एवढ्या मोठ्या पदावरती असून देखील जातीयवादी मानसिकतेच्या माध्यमातून त्यांचा मानसिक छळ करण्यात येतोय आणि या कारणामुळे एवढ्या मोठ्या पदाचा व्यक्ती सुसाईड करतो. कोकणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे साधारणपणे गेल्या आठवड्यामध्ये एक घटना घडली, ती म्हणजे माजी आमदार असणारे वैभव नाईक यांच्या संदर्भात. वैभव नाईक हे रस्त्याच्या कामासाठी त्या ठिकाणी गेलेले होते आणि एक अधिकारी त्या ठिकाणी त्यांनी बोलून घेतला. हा अधिकारी अनुसूचित जातीचा होता. बोलता बोलता धक्काबुक्की झाली, शिवीगाळ झाली किंवा मारामारी झाली आणि या कारणामुळे त्या अधिकाऱ्याने वैभव नाईक जे माजी आमदार आहेत कुडाळ या भागातले यांच्यावरती ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल केला. ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल केल्याच्या नंतर सिंधुदुर्ग कुडाळ या ठिकाणी स्थानिक पातळीवरील तथाकथित मराठा समाजातील लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, मोर्चा केला. सीपी ऑफिसवरती मोर्चा काढून त्या ठिकाणी सीपींना निवेदन दिलं की जातीय व्यवस्थेतून किंवा जातीय मानसिकतेमधून वैभव नाईक यांच्यावरती ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा नोंद केलेला आहे. ॲट्रॉसिटीचा या ठिकाणी गैरवापर करण्यात आलेला आहे. कुणाच्या माथेवरती कुणाची जात लिहिलेली नसते, मात्र यांनी ज्या पद्धतीने ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद केलेला आहे हा खऱ्या अर्थाने खोटा गुन्हा आहे आणि तुम्ही तो रद्द करावा. त्याच्यानंतर तुमचा कर्जत खालापूर या ठिकाणातील महेंद्र थोरवे नावाचे आमदार आहेत शिंदे गटाचे, यांनी देखील आपल्या काही कर्मचाऱ्यांच्या किंवा हाताखालील जेवढे काही गावगुंड आहेत यांच्या माध्यमातून एका बौद्ध समाजातील वकील असणारे तृषांत आराडे ज्यांना पोलीस प्रोटेक्शन होतं, पोलीस प्रोटेक्शन काढून घेऊन त्यांच्या परिवारावरती अत्यंत जीवघेण्या पद्धतीने हल्ला करण्यात आला. यावरूनच जात व्यवस्था गावखेड्यातून शहरामध्ये कशा पद्धतीने आलेली आहे हे आज आपल्याला यावरून साबित होत आहे.
वैभव नाईक यांच्या प्रकरणामध्ये असं सांगण्यात आलं की त्या अधिकाराच्या कपाळावरती काही जात लिहिलेली आहे का, एखादा व्यक्ती कुठल्या जातीचा आहे कसा माहिती पडणार? मात्र त्या टेम्पोवरती जी गाय घटना घडली ही जात व्यवस्थेमधून घडली. जरी त्या टेम्पो चालकाच्या कपाळावरती कुठली जात लिहिलेली नसेल, मात्र त्या टेम्पोच्या काचेवरती अशोक चक्र होतं. त्या टेम्पोच्या आतमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती ठेवलेली होती आणि त्या टेम्पोच्या काचेवरती निळ्या अक्षरामध्ये त्या टेम्पो चालकाच्या मुलांची नावं त्या ठिकाणी लिहिण्यात आलेली होती. निळ्या अक्षरामध्ये असणारी ती तीन नावं आणि निळ्या रंगामध्ये असणारा अशोक चक्र आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती याच्यामुळेच ती घटना घडलेली आहे हे यावरून साबित होताना आपल्याला दिसतंय. पोलिसांना आणखी एक माझी विनंती आहे की ज्या पद्धतीने तुम्ही त्या आरोपीचा छडा लावला, त्याला पकडलं, त्याची त्या ठिकाणी धिंड काढली, मात्र याही पुढे जाऊन त्या व्यक्तीवरती ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा नोंद करणं महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता गेल्या काही दिवसापूर्वी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारचा एक स्कूल व्हॅनच्या संदर्भामध्ये जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा जी आर पोलिसांनी वाचून घ्यावा. त्या जी आरमध्ये ज्या पद्धतीने स्कूल व्हॅनच्या संदर्भामध्ये नियम, अटी आणि शर्ती लागू करण्याच्या संदर्भात तो जी आर काढण्यात आलेला आहे, तशाच पद्धतीची ती व्हॅन त्या चालकाने किंवा त्या मालकाने तशाच नियमामध्ये बसणाऱ्या गोष्टी किंवा संपूर्ण जे काही स्कूल व्हॅन कशी असावी त्याचे जे नियम आहेत या नियमा पद्धतीनेच ती स्कूल व्हॅन निर्माण केलेली आहे का नाही याची देखील पडताळणी करावी. अगर दोन हजार पंधराच्या गव्हर्नमेंट जी आरनुसार जर त्या व्हॅ ती व्हॅनची निर्मिती करण्यात आलेली नसेल तर त्याचा तात्काळ परवाना रद्द करावा आणि ती स्कूल व्हॅन जप्त करण्यात यावी, अशीच विनंती आहे.